राज्यपालांच्या अतिक्रमणाबाबत आदेशाची गेल्या 15 वर्षापासून बोईसर ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून अवहेलना. जिप मुख्य कार्यकारी अधिकारी व गटविकास अधिकारी काय कारवाई करणार? ग्रामपंचायत, पंचायत समितीच्या अधिपत्यात असलेले शासकीय जमिनी, जागा किंवा इमारतीवर या संदर्भातील अतिक्रमण ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाचे असून सदर अतिक्रमण दूर करण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत त्वरित काळजी घेत नाहीत किंवा उशिरा लक्षात आल्यामुळे अतिक्रमणे दूर करणे कठीण जाते. त्यामुळे जागा व इमारती जतन करण्याच्या दृष्टीने अत्यंत निष्काळजीपणाचे आहे. हे शासनाच्या लक्षात आल्यानंतर शासन निर्णय पारित केले. तसेच कायद्याने शासन अधिनियम 1961च्या कलम 200 अन्वये जिल्हा परिषदेस व मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 53 नुसार ग्रामपंचायतीस अतिक्रमे दूर करण्याचे अधिकार दिला आहे व त्यासाठी आवश्यकतेनुसार महसूल व पोलीस यंत्रणेची मदत घेत फिर्याद दाखल करता येते. यासाठी महसूल व वन विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक जमीन 03/2009 प्र क्रमांक 13 ज 1 दिनांक 7 सप्टेंबर 2010 अन्वये सविस्तर सूचना आदेश दिले आहेत. याच परिपत्रकाचे अनुषंगाने दिनांक 10 ऑक्टोबर 2013 रोजी सुधारित परिपत्रक सुद्धा काढलेले आहे. तसेच या जमिनी जागा रक्षणासाठी शासन परिपत्रक क्रमांक जी पद 2010 प्र क्रमांक 222 परा 8 ग्रामविकास व जलसंधारण विभाग दिनांक 4 डिसेंबर 2010 चे परिपत्रक शासनाकडून महिमाहिम राज्यपालाकडून जारी करण्यात आलेले आहे. या परिपत्रकाच्या 10व्या नियमानुसार ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी असे अतिक्रमण करणाऱ्या प्रोत्साहन दिल्याचे निदर्शनास आल्यास सदर पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदावरून दूर करण्यासाठी कार्यवाही सदर वर्तणूक ही गैरवर्तवणूक समजून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 3(1 व महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मधील 39, 50 व 61 नुसार प्रचलित नियमानुसार करण्यात येईल. अशा तरतुदी असताना सध्या बोईसर ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी श्री कमलेश चंद्रकांत संखे व तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी जाणून बुजून किंवा मदत करण्याच्या हेतूने दुर्लक्ष केले की काय असे महसूल विभागातून मिळालेल्या कागदपत्रांनी समजते असे तक्रारदाराचे म्हणणे असून ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी पदावर जास्तीत जास्त 3 वर्षे कार्यकाळ राहू शकतो, परंतु हे महाशय 18 जुलै 2016 रोजी रुजू होऊन त्यांनी 10 जुलै 2023 म्हणजे 7 वर्षे कार्यकाळ सांभाळला, म्हणजे 4 वर्षे अतिरिक्त वर्ष कारभार. हे कोणाच्या कृपादृष्टीने, यांच्यावर नक्की कोण मेहरबान? वरिष्ठांचे म्हणजेच गटविकास अधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे लक्ष नाही का? त्यांच्यासाठी ही VIP मेहरबानी का? त्यावर कहर म्हणजे पुन्हा 7 महिन्यातच ग्रामपंचायत बोईसर 21 फेब्रुवारी 2024 ते आजपर्यंत पुन्हा कामावर आहेत आणि एवढ्या कालावधीमध्ये त्यांना कोणतेही अतिक्रमण दिसली नाहीत का? आणि त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची सूचना, पत्रव्यवहार वरिष्ठांकडे किंवा दिलेल्या निर्गमित परिपत्रकांचा वापर का केला गेला नाही? नियमानुसार प्रत्येक मासिक मीटिंगमध्ये नवीन सूचना, नियम, परिपत्रकांचा वाचन केले जाते.
परंतु याचा विसर पडला की काय या कमलेश संखे यांना या परिपत्रकांची माहिती नव्हती की कळत नकळत राज्यपालांच्या आदेशांचं अवहेलना यांच्याकडून करण्यात आली. सध्या स्थितीत महसूल विभागाच्या नोंदणीनुसार 1995च्या पूर्वीपासून 13,632 अतिक्रमण आहेत. याची पुष्टसी कल्पना या महाशयांना नाही असे दिसून येते. तरी या संदर्भात तक्रार माननीय सध्या कार्यरत असलेल्या जिप मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज रानडे यांच्याकडे मिळालेल्या कागदपत्रासह तक्रारी स्वरूपात करण्यात आलेली असून सादर घटनेचा गांभीर्य घेत हे वरिष्ठ कोणती कारवाई करतात हे बोईसरवासियांसाठी, न्यायासाठी धडपडणाऱ्यांसाठी पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.